नेम. चातुर्मासात करावयाचे अनेक नियम आहेत. आज महिलांना व्रते करण्यासाठी फार कमी वेळ मिळतो. त्यांनी काही नेम करावेत आणि आपली साधना चालू ठेवावी. आपल्या आवडत्या देवाचे नाव तांबड्या शाईने एक लाख वेळा लिहावे. उद्यापनाच्या दिवशी अभिषेक करून ब्राह्मणास दक्षिणा द्यावी. याने ईश्वराची कृपा प्राप्त होते आणि कृपेने जीवन आनंददायी बनते. चार महिने सवत्स गाईला गोग्रास घालावा. गायीची पूजा करावी. गायीच्या मालकिणीस भोजन द्यावे. दक्षिणा अर्पण करावी. याने ईश्वराची कृपा प्राप्त होत असते. आपल्या जवळच्या कोणत्याही पाच मुलामुलींना धार्मिक स्तोत्रे म्हणावयास शिकवावी. त्यांना खाऊ वाटावा. यामुळे ईश्वराची कृपा प्राप्त होते. चार महिने एखाद्या मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊन एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मण व सवाष्ण स्त्रीला भोजन द्यावे. त्यामुळे प्रभूची कृपा प्राप्त होते. चार महिने शंकराच्या मंदिरात जाऊन रोज बेलाचे पान व पांढरे फूल अर्पण करावे. शिवाला अभिषेक करावा. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. त्यामुळे शंकराची कृपा प्राप्त होते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा परमश्रद्धेने अंतःकरणपूर्वक एक लाख वेळेला जप करावा. ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देऊन विष्णू सहस्त्रनामाची पोथी अर्पण करावी. या नियमामुळे श्री विष्णू व लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. चार महिने तुळशीपुढे हळद कुंकवाचे स्वस्तिक काढावे. तुळशीला मनोभावे नमस्कार करावा. उद्यापनाच्या दिवशी सवाष्णीस भोजनास बोलावून तांबडे व पिवळे वस्त्र अर्पण करावे. त्यामुळे विष्णू कृपा प्राप्त होते. चार महिने रोज व्यंकटेश स्तोत्र वाचावे. ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी. व्यंकटेश स्तोत्राची पोथी अर्पण करावी. या नियमामुळे विष्णूची कृपा प्राप्त होते. चार महिने सतत भगवद्गीतेचा रोज एक अध्याय वाचावा. ब्राह्मणास भोजन देऊन दक्षिणा द्यावी आणि भगवद्गीतेची पोथी अर्पण करावी. यामुळे श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते. चार महिने बाळकृष्णाला मंजिरासह तुळशी अर्पण कराव्यात. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणाची पूजा करावी. चांदीचे तुळशीपत्र अर्पण करावे. त्यामुळे श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते. चार महिने प्रत्येक द्वादशीस खणा नारळाने सुवासिनीची ओटी भरावी. उद्यापनाच्या दिवशी सवाष्णीला भोजनास बोलावून खणा नारळाने ओटी भरावी व दक्षिणा द्यावी. या नियमामुळे सौभाग्यप्राप्ती होत असते. चार महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. हे रव्याचे एकवीस मोदक दुधात शिजवून साजूक तुपात तळून तयार करावेत. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणास भोजन आणि दक्षिणा द्यावी.
पितळेच्या ताम्हणात एकवीस मोदक घालून द्यावेत, त्यामुळे गणपतीची कृपा प्राप्त होते. चार महिने एका गरीब मुलाला एक वाटीभर दूध प्यावयास द्यावे. उद्यापनाच्या दिवशी एका बटूला भोजन आणि दक्षिणा द्यावी. या नेमामुळे अन्नधान्याची वृद्धी होते. चार महिने लसूण, कांदा आणि चहा सोडावा. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणास दूध केळ देऊन दुधासाठी पितळी लोटा भेट द्यावा, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. चार महिने जय जय राम कृष्ण हरी चा जयघोष करावा. उद्यापनाच्या दिवशी वैष्णवाला घरी बोलावून त्याची पूजा करून त्यास वस्त्रे अर्पण करावीत, त्यामुळे श्री पांडुरंगाची कृपा प्राप्त होईल. चार महिने श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा जप करावा. उद्यापनाच्या दिवशी रामभक्ताला बोलावून त्याची पूजा करावी व दक्षिणा द्यावी, त्यामुळे रामचंद्राची कृपा प्राप्त होते. चार महिने रोज बारा सूर्यनमस्कार घालावेत. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणाची पूजा करून त्याला भोजन द्यावे, त्यामुळे आरोग्य प्राप्ती होते. चार महिने राहत्या घरासमोर सडा टाकून रांगोळी काढावी. उद्यापनाच्या दिवशी अकरा मुलांना एक वही भेट द्यावी, त्यामुळे आरोग्य प्राप्ती व पुत्रसुख प्राप्त होते. चार महिने सतत ईश्वराचे स्मरण करीत आपले कर्तव्य कर्म करावेत, त्यामुळे अंतःकरण शुद्ध होते. अंतःकरण शुद्ध झाले की विश्वाच्या कणाकणात भरलेल्या देवत्वाचे दर्शन होऊ लागते. उत्तम प्रकारचे सात्विक नेम फक्त चार महिनेच करावेत असे शास्त्र नाही, पुढेही ते सुरू ठेवावेत. कायमच सात्विक आचरण करावे. काही नेम केल्याशिवाय आपले जीवन बदलत नाही. कोणत्याही प्रकारच्या भौतिक विज्ञानामध्ये मानवाचे अंतःकरण बदलण्याचे सामर्थ्य नाही. ते सामर्थ्य पूजापाठ, नेम यामध्ये आहे. मानवाचे अंतःकरण कसे बदलेल हा सर्व जगासमोरचा प्रश्न आहे. वरून माणूस कितीही प्रगतशील झाला तरी आंतरिक प्रगती जोपर्यंत साधत नाही तोपर्यंत कोणत्याही देशातील कोणत्याही मानवाला सुख शांती लाभू शकणार नाही. भारतीय ऋषीमुनींनी या सर्व गोष्टींचा सखोल अभ्यास करून मानवाचे अंतःकरण कसे बदलेल याचा शोध लावला आणि ती साधन प्रणाली सर्व समाजासमोर मांडली. नामस्मरण हे साधे सोपे साधन आहे. देवाच्या नामाने जन्मजन्मीची पातके नाहीशी होतात. यासाठी मुखी नाम आणि हाती काम हे तत्व डोळ्यासमोर ठेवून जीवनाची वाटचाल करावी. भजन ही एक सुलभ अशी साधना आहे. आपल्या आवडत्या देवाचे मनोभावे भजन करावे. भजनाने आपण ईश्वराची एकरूप होतो. भजनामुळे अष्टसात्विक भाव निर्माण होतात. आपणास येईल तसे भजन म्हणावे. कितीतरी संतांनी अभंगांची रचना करून ठेवली आहे, त्याचे गायन करावे. अनेक ग्रंथातून फलश्रुतीचे वर्णन आहे, परंतु व्रत नेम करून आपल्या सुखाची इच्छा न करता विश्वातील सर्वांचे जीवन आनंदमय व्हावे अशी प्रार्थना करावी. साधनेद्वारे दैवी गुणांचा विकास करावा. सर्व प्रकारच्या साधना परमश्रद्धेने कराव्यात. चमत्कारापेक्षा सदाचाराला प्राधान्य द्यावे. सदाचाराने अखिल मानवाचे कल्याण होऊ शकते.